News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ पोलीस स्टेशन अंतर्गत गेल्या 8 दिवसांमध्ये दोन नवविवाहितांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आणि या संपूर्ण घटनेचा जो परिसर आहे ते संपूर्ण हादरला असून सर्वत्र या परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या पोलीस स्टेशन अंतर्गत गेल्या आठवड्यामध्ये ह्या घटना घडल्याने नेमका ठाणेदारांनी या संदर्भात काय माहिती दिलेली आहे आणि नवविवाहित नेमकं कशामुळे यांनी हे पाऊल उचललेलं आहे आणि परिवाराने या संदर्भात काय तक्रार दिलेली आहे आणि एक संपूर्ण घटनाक्रम काय आहे यात आपण न्यूज टाईमच्या माध्यमातून पाहणार आहोत. अशी घटना समोर येण्याचं कारण काय आहे आणि नेमकं यामध्ये हुंडाबळी आहे की व्यसन आहे, ह्या सर्व ज्या काही घटना आहेत यामुळे तर ह्या नवविवाहितेच्या आत्महत्येचं जे प्रकरण आहे ते समोर येत तर नाही ना, हे नेमकं याचं कारणे काय आहेत आपण ते पाहूया. सध्या आपण बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ पोलीस स्टेशन इथे आहोत. गेल्या 8 या 10 दिवसांमध्ये या ठिकाणी नवविवाहितेच्या आत्महत्येचं प्रकरण समोर आलेलं आहे. नेमक्या ह्या आत्महत्या कशामुळे झालेल्या आहेत आणि सध्या ह्या आत्महत्येच्या ज्या नवविवाहिता करत आहे यामध्ये जे काही ठोस कारणे आहेत याने या परिसरामध्ये हादरा बसलेला आहे आणि संपूर्ण परिसर या नवविवाहितेच्या आत्महत्येने जे आहे ते संपूर्ण हादरलेलं आहे. नेमकं याची कारणे काय आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात काय गुन्हे दाखल झालेले आहे हा आपण न्यूज टाईमच्या माध्यमातून आज या ठिकाणी स्पेशल रिपोर्ट पाहणार आहोत. या आपल्यासोबत जानेफळ पोलीस स्टेशनचे विद्यमान ठाणेदार आजीनाथजी मोरे साहेब आहेत. साहेब, आपण काय सांगाल की सध्या या 8 दिवसामध्ये दोन विवाहितेच्या ज्या आत्महत्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत, नेमक्या याचे कारणे काय आलेले आहे आणि परिवाराने त्यांच्या महिलेच्या परिवाराने काय या ठिकाणी रिपोर्ट दाखल केलेला आहे?
बरोबर आहे. मागील 8 दिवसामध्ये पोलीस स्टेशन जानेफळ येथे अनुक्रमे ग्राम जानेफळ आणि ग्राम मांडवा समेत डोंगर या ठिकाणी दोन महिलांनी ज्या नवविवाहित असून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. सर्वप्रथम जानेफळ येथील जी घटना आहे तेथील महिला ही 21 वर्षाची असून लग्न होऊन 1.5 ते 2 वर्ष झालेले असताना तिने आत्महत्या केली आहे. तिच्या आईकडच्या नातेवाईकांनी तक्रार केलेली आहे की तिला वारंवार हुंड्याची मागणी तसेच दुकान टाकण्यासाठी वेगवेगळ्या वस्तूंची मागणी होत होती, तसेच ती दिसायला कुरूप असल्याने तिला त्या पद्धतीचं टॉर्चर आणि मानसिक छळ होत होता. यालाच कंटाळून तिने आत्महत्या केली याचं समोर आलेलं आहे. आणि याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता जो नवीन कायदा इम्प्लिमेंट झालेला आहे त्याप्रमाणे कलम 85, कलम 108 असे गंभीर स्वरूपाचे कलम लावून हुंडाबळीची केस रजिस्टर करण्यात आलेली आहे. आणि या गुन्ह्यातील सदर महिलेचा पती तसेच तिची सासू आणि नणंद या तिघांना पण आम्ही ताबडतोब अटक केलेली आहे.
त्यानंतर दुसरी जी केस आहे ती ग्राम मांडवा समेट डोंगर या ठिकाणची आहे. त्या ठिकाणच्या महिलेने देखील ॲक्च्युली याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे की त्यांचं लव्ह मॅरेज आहे आणि लव्ह मॅरेज झाल्यानंतर तिच्या सासरच्या मंडळींनी नेहमीच तिला आरोप केला की तुमचं लव्ह मॅरेज झालेलं असल्यामुळे तुमच्याकडून आम्हाला कुठलाही हुंडा मिळालेला नाही, आमच्या मुलाला आम्हाला म्हणजेच आरोपीला एक इलेक्ट्रॉनिकचं शॉप टाकायचं आहे. वारंवार 2 ते 3 लाख रुपयाची मागणी होत होती, मानसिकरित्या टॉर्चर होत होतं. त्या त्या जाचाला कंटाळूनच तिने देखील आत्महत्या केली आहे. एकंदरीत दोन्ही केसेसमध्ये कुठेतरी हुंडा हा समोर येत आहे, हुंड्याची मागणी होत आहे, त्यामुळे कुठे ना कुठे या महिलांनी हे असं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. दोन्ही प्रकरणात आरोपी अटक झालेले आहेत. शांतता आहे.
सरांनी आताच सांगितलं की दोन्ही प्रकरणामध्ये हुंडाबळी हे प्रमुख कारण या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि या संदर्भात त्यांनी कठोर कारवाई करून संबंधितांना अटकसुद्धा केलेली आहे. पण आम्ही आपणा सर्वांना आवाहन करतो आहे की अशा प्रकारचं पाऊल न उचलता नवविवाहितांनी या संदर्भात कडक या ठिकाणी जे काही पोलीस स्टेशन आहेत, जे काही सामाजिक संस्था आहेत आणि इतरही काही महिलांसाठी ज्या काही संस्था काम करत आहे यामध्ये रीतसर तक्रार करून आपला जीव न गमावता अशा हुंडाबळी या हुंडा मागणाऱ्यांना कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हायला पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तेव्हाच हे कुठेतरी जे आहे ते थांबल्या होईल.